Hello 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 hello, पेटीचा आवाज कमी करा. हॅलो. सुस्वागतम, धन्यवाद. आज या निसर्गरम्य अशा या रायगड जिल्ह्यातील या खारिकवाडामध्ये ग्रामस्थ आगरी समाज खारिकवाडा महिला मंडळ तसेच मुंबई ग्रामस्थ यांच्या वतीने आज या ठिकाणी हा डबलवारीचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारे, मुक्काम पोस्ट नाडल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा सन्माननीय संतोष शितकर बुवा, मी सन्माननीय संतोष शितकर बुवांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय शरद रामचंद्र कुमठेकर, त्याचप्रमाणे श्री दामोदर राऊत, विनोद मेस्त्री, सन्माननीय अरविंद शेडगे, सन्माननीय जनार्दन मेस्त्री, सन्माननीय लक्ष्मण तळेकर, सन्माननीय नंदू तळेकर, सन्माननीय गोविंद भणगे, पंच कमिटी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय गोविंद भणगे, सन्माननीय पांडुरंग पाटील यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या गावातील भजनी बुवा सन्माननीय शंकर राऊत बुवा, सन्माननीय गोरख कुबरकर बुवा, त्याचप्रमाणे या ठिकाणी पखवाज वादक या ठिकाणी या गावचे असतील त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. शरद शेडगे यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि साधारण 1-2 वाजता दुपारी या ठिकाणी हजर झालो आणि त्यापासून ते आतापर्यंत राहण्याची व्यवस्था ज्यांनी आमची केली ते सन्माननीय जनार्दन मोरे यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. या भजनासाठी ज्यांनी मला संपर्क साधला ते या खारीकवाड्याची शान पखवाजवादक सन्माननीय सागर राऊत सर यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभले त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री हनुमंतांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री रामचंद्रांच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सत्यनारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करत, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत या डबलवाडीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. Hello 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 hello. आ आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, तेने मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
नवविध नटली या भुवनी.
नवविध नटली या भुवनी.
आयु आरोग्य दे आलो या चरणी.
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 रंग भरू दे तुझ्या भजनी.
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 कृपाशिष दे सहस्र करानी.
कृपाशिष दे सहस्र करानी. कृपाशिष दे सहस्र करानी. कृपाशिष दे सहस्र करानी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र नाद ज्ञान राजा सुता दया ठवीचा महापुण्यराशी नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गणपती गजानन महाबलेश्वर गांगेश्वर बामणाई देवी भाऊकार देवी कुणकेश्वर रामेश्वर सत्यनारायण गुरुदेव दत्तात्रय स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. हरि हर हरि हर हरि हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारे.
Hello hello.
ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. आ आ आ मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला.
मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला.
मुरलीधर
सानी ध प म प रे सा रे सा ध प म प ध नि ध प म प ध प म प नि रे सा प म ध प सा नि रे सा रे सा ग म रे ग सा रे नि सा ध नि प ध म प ग म ध नि सा ध नि सा ग म ध नि सा ध नि सा ग रे सा ध नि सा ग म ध नि सा ध नि
मुरलीधर
ग म रे सा नि रे सा ग म रे सा नि रे सा सा ध प म प नि ध प म प ध प म प ग म सा नि ध प म प ग म ध नि सा. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि मुरलीधर मन मोहन मुरारी कुंज बिहारी मुरारी मुरलीधर मन मोहन मुरारी कुंज बिहारी मुरारी.
घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
श्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. श्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
श्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. श्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
ऋषिकेशव माधव गोविंदा.
मुरलीधर मन मोहन मुरारी कुंज बिहारी मुरारी मुरलीधर मन मोहन मुरारी कुंज बिहारी मुरारी मुरलीधर मन मोहन मुरारी कुंज बिहारी मुरारी.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईला भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईला भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण देईला भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण देईला भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईला भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईला भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण देईला भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण देईला भवसागर.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम.
चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा, तुम्ही त्वरा करा, तुम्ही विसरू नका, विसरू नका, विसरू नका त्या भगवंता रे सांगे नाम.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशा. देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशा.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशा.
त्या बोर्डा कुठे गेला?
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशा. मुरलीधर मनमोहन मुरारी कुंज विहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन मुरारी कुंज विहारी मुरारी. मुरलीधर मनमोहन मुरारी कुंज विहारी मुरारी.
या गावचे मृदंगमणी सन्माननीय दत्तात्रय ठाकूर यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी 101 रुपयाचं पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही लागत. बघ जा आतमध्ये जाऊन.
सन्माननीय अनंत भोई यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.